पंजाब किंग नंबर चार वर आली आहे, नंबर तीन वर आरसीबी आहे, नंबर दोन वर दिल्ली आहे आणि नंबर वन वर गुजरात आहे. नंबर फोर वर जे आली आहे पंजाब किंग आहे. मुंबई इंडियन्सला मागे ठेवलं न पंजाब किंग सामने झाली एक पॉईंट न और पंजाब किंग आता चौथ्या पॉइंट मध्ये आहे. मुंबई इंडियन्सला अगर त्यांना चौथ्या नंबरवर यायचं आहे तर आजचा मॅच लखनौ वर्सेस मुंबईचा मॅच त्याला वापिस जितावा लागल आणि चौथ्या नंबर यावं लागल. Priyance Arya बहुत जबरदस्त बॅटिंग केलं. जे स्टार्ट त्यानं दिलं ते दुसऱ्या कोणत्याच बल्लेबाजने नाही दिलं तर स्टार्ट त्यानं खूपच चांगले स्टार्ट दिलं आणि मोठी पारी खेळला, सिक्स्टी नाईन रनाची मोठी पारी खेळला. त्याच्या बाद Parabha Singh Parabha Singh असा वाटत होता एकतीस बॉलावर पैतीस रन काढलं नव्हतं, असं वाटत होतं की तो आउट होऊन जाणारी तो चालला जाय, लेकिन त्यानं पण मोठी पारी खेळलं. एटी थ्री रन जेव्हा तो आउट झाला एटी थ्री रन काढलं आणि तो एवढा फास्ट खेळला, जेव्हा त्याच्या चाळीस रनाच्या समोर गेला एवढा फास्ट केला, चौके आणि षटकारच त्यानं लावला आणि ते मोठी पारी झाली त्याची. एटी थ्री रनाची मोठी पारी खेळला. जेव्हा तो आउट झाला चौदा ओव्हर मध्ये वन सिक्स्टी वन रनचा मोठा टार्गेट होता. जेव्हा तो जेव्हा ओव्हर खतम झाले, वीस ओव्हर खतम झाले, फक्त दोनशे रन टार्गेट लागले होते. अगर असं वाटत होता की दोनशे तीस दोनशे पंचवीसच जातील अगर तो राहील तर, लेकिन तो जो हर्षित राणानं तो विकेट घेतलं, रसलनं जो गेंद टाकलं तो त्याच्यामध्ये फसून गेला आणि ते आउट होऊन गेला.